नमस्कार, SP news मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
SP news मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. आजची breking news Maratha आरक्षणाविषयी. राज्यातील मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण देणारे विधेयक आज महाराष्ट्र विधिमंडळात मंजूर करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही सारे आणि महायुती सरकार सातत्याने सर्व समाज घटकांसाठी कार्यरत आहे. त्यामुळेच आजचा दिवस उगवला. एकमताने हे विधेयक मंजूर केल्याबद्दल मी दोन्ही सभागृहातील सर्व सदस्यांचे, विरोधी पक्षनेते आणि सर्व गटनेत्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो. मागासवर्ग आयोगाने सुद्धा प्रचंड परिश्रम करून वेळेत यासाठीचे सर्वेक्षण पूर्ण केले. मी आयोगाचा सुद्धा आभारी आहे. या कामी असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे सुद्धा आभार मानतो. मराठा समाजाला टिकणारे आरक्षण हीच प्राथमिकता आधीही होती आणि तोच संकल्प आजही आहे. कोणत्याही घटकाचे हिसकावून ते अन्य अन्य कुणाला देणार नाही हा शब्दसुद्धा आम्ही प्रारंभीपासून दिला होता आणि त्या शब्दाला जागण्याचे काम आम्ही केले. राज्यातील ओबीसी समाजाच्या पाठीशी सुद्धा आम्ही खंबीरपणे उभे आहोत. SP news Marathi प्रतिनिधी, mumbai.
सर्वोच्च न्यायालयातने त्याच्यामध्ये काही त्रुटी काढल्या आणि ते आरक्षण रद्द केलं. त्याच्यावर चीफ जस्टिस भोसले साहेबांची एक समिती तयार करण्यात आली होती आणि या समितीने अभ्यास करून सर्वोच्च न्यायालयाने काय काय त्रुटी काढल्या आहेत आणि त्या कशा दूर करता येतील याचा अहवाल हा सादर केला होता. त्याच्यावर आधारित राज्य मागासवर्ग आयोगाला आपल्या सरकारने मॅन्डेट दिलं होतं. राज्य मागासवर्ग आयोगाच्या अंतर्गत एक्सटेन्सिव्ह सर्वेक्षण घेण्यात आलं. 2.5 कोटीपेक्षा जास्त अशा प्रकारे घरांमध्ये जाऊन आणि त्या ठिकाणी हा सर्व्हे करण्यात आला आणि त्या सर्व्हेच्या निष्कर्षाच्या आधारावर मराठा समाजाला अशा प्रकारचं आरक्षण देणं हे योग्य ठरेल असं मत.